पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. प्रथमतः सर्वांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मला एक इथं सांगावंसं वाटतं की इथं विद्यार्थी आहेत ना, एकदम लहान लहान मुलं देखील मला कौतुक करावं वाटतं त्यांचं, का तर एवढी स्टेज डेअरिंग हे सोपं नाही. इंग्लिशमध्ये भाषण करतात, मराठीमध्ये, तर त्यांना एवढं म्हणजे शिकवलं जातं तेवढं एवढं. इथं जे आमचे न्यूज सर आहेत, ह्यांच्या शिक-, शिक्षण इथं जे असतं ते हे, हे बियाणं आहे. हे बियाणं यांच्या मनात एवढं परिपक्व केलं जातं की हा विद्यार्थी पुढे जाऊन काहीतरी घडणारच. मित्रांनो, तर अजून एक सांगायचं मित्रांनो की खरंच आपला भारत देश स्वतंत्र आहे का? अनेकांना प्रश्न पडतो की जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं भारत देशाला स्वातंत्र्य होऊन. मला वाटतं की खरंच स्वातंत्र्य हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनीच दिलं. ज्यावेळेस आपला महाराष्ट्र असेल, भारत देश असेल, अनेक संकट येत होती, गुलामगिरी होती, आया बहिणांच्या किंकाळ्या, छेडछाड, देवळं फोडाफोडी, हे खरं स्वातंत्र्य आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. त्यानंतर इंग्रज आले. परंतु मित्रांनो, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर अजूनही आपला भारत देश स्वातंत्र्य नाही आहे. मी म्हणतो नाही, तुम्ही विचारता का? तर मित्रांनो, अजून देखील आपल्या भारतात अशा घटना घडतात जिथे माझ्या बहिणी, आया बहिणी सुरक्षित नाहीत, माझा शेतकरी सुरक्षित नाही. कालचं परवाचं प्रकरण माहिती असेल, मुंबईमध्ये एका आमच्या भगिनीला मारलं गेलं, दिल्लीमध्ये प्रकरण घडलं, कोपर्डीमध्ये घडलं. जर ज्यावेळेस माझ्या या आया बहिणी स्वतः आपला नाही सबला होतील, जे हात त्यांच्याकडे येतील ते हात उपसून काढण्याची ताकद जेव्हा त्यांच्यामध्ये येईल आणि जी ताकद पालक म्हणून आपण त्यांच्यामध्ये निर्माण करू, त्यावेळेसच खरं आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले शेतकरी, शेतकऱ्याला पिकवण्याचा अधिकार आहे. खत पाणी घालतो, लाखो करोड रुपये खर्च करतो, पण त्याला भाव, त्याने पिकवलेल्या मालाचा भाव ना त्याला ठरवण्याचा अधिकार नाही. मग कसलं स्वातंत्र्य? आणि शेतकरी आपल्या भारत देशाचा कणा आहे ना, आपणच म्हणतो जग पोषिंदा शेतकरी. ज्यावेळेस माझा हा शेतकरी अन्न पिकवेल, त्याचा भाव त्याला ठरवण्याचा अधिकार राहील आणि तो खरंच सुखी आणि समाधानी राहील, तेव्हाच हा भारत देश स्वातंत्र्य होईल असं मला वाटतं. तर मित्रांनो, तर परवा काही परीक्षा झाल्यात ह्या शाळेमध्ये, मी वाचलं, पेपरला देखील बरेच वेळा आमच्या ह्या शिक्षण संस्थेचं नाव येतं. बुद्धिबळ स्पर्धा असेल, खो खो स्पर्धा असेल, प्रत्येक स्पर्धेमध्ये इथे नाव निघतं आमच्या जिजाऊ ज्ञान मंदिरांचं. हे जे सर आहेत ते माझे क्लासमेट आहेत, तरी शिक्ष ते माझे क्लासमेट आहेत म्हणून नाव घ्यायचा काही विषय नाही. तर खरंच हे शिक्षणामध्ये ना इथं जी मुलं घडतात ते भविष्यात काही ना काही होणारच आहे, हे शंभर टक्के खात्री आहे. कारण का ही पाया आहे, हा पायाच इथं मजबूत केला जातो मित्रांनो.
तर आता येणारी जी ही पिढी आहे, जी तरुण पिढी आहे, त्यांना थोडं मला सांगावंसं वाटतं की आपल्या मनात आता प्रेम निर्माण होतं, आपण प्रेमाच्या टप्प्यावर आलेलो असतो. पण ते प्रेम कुठं झालं पाहिजे मित्रांनो? ते प्रेम आपल्या देशावर झालं पाहिजे, आपल्या देशाबद्दल असलं पाहिजे. अहो, प्रेम करण्यासाठी तुम्हाला तेवढी एकच कुठली तरी वस्तू नाही आहे. तुम्हाला देश स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिलेलं आहे, प्रेम करा, देशावर करा. अनेक आपले वीर शहीद झाले, भगतसिंग असतील, सद्गुरू असतील, अनेक आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या संसाराची राख रांगोळी केली. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणताल की आता आम्ही भरती नाही झालो, मिलिटरीमध्ये नाही गेलो, पोलीसमध्ये नाही गेलो, तर आमची देशसेवा नाही का? तर बरोबर आहे तुमचं. का तर देशसेवा ही आर्मीमध्ये जाऊन पोलीसमध्ये जाऊनच करता येते असं नाही, तर देशसेवा ही अशी एखादी शिक्षण संस्था उभा करून सुद्धा करता येते. हे आमच्या नीळ साहेबांनी दाखवून दिलं. काहीतरी आमच्या प्रेरणा, आता आम्ही एका वर्गात होतो, तर आमचे काही स्वप्न होते की आम्ही पोलीसमध्ये जावं, मिलिटरीमध्ये जावं, काहीतरी देशसेवा करावी, का तर त्या काळात बरेच असं आम्हाला वाटायचं. पण ज्याचं जर नशीब असतं, आम्ही आपल्या दुकानात बसलो, सरांनी हे केलं, म्हणजे एक देशसेवाच आहे. तर कुणीही कुठल्याही क्षेत्रात काही बी करा, का तर ही मुलं घडवणं सोपं नाही आहे. ह्या मुलांना घडवणं, यांचं भविष्य आखणं, हे आईबाप म्हणून आपण काय करतो, आपले दोन चार तास आपल्या जवळ असतात, पण शिक्षकांच्या जवळ हे मुलं कमीत कमी आठ ते दहा तास असतात. तर आपल्यापेक्षा जबाबदारी त्यांची जास्त असते आणि त्यांनी ते पालकत्व स्वीकारलं आहे. आणि आमच्या शिक्षण संस्थेचे असेच मुलं पुढे जातील आणि नाव कमवतील आणि कमवणारच आहेत. तरी माझ्या नीळ साहेबांना आणि ह्या मुलांना येणाऱ्या भविष्यासाठी आणि स्वातंत्र्य मिळालं त्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जाता जाता दोन शब्द मी बोलतो की हा तिरंगा जो आपला आपला आहे, हा तिरंगा जो आपला आहे, हे हे कोणता कपडा नाही किंवा वस्त्र नाही, तर आपली शान आहे. आपली शान आहे आपल्या भारत देशाची, अख्ख्या हिंदुस्थानाची. हा तिरंगा आपली जान आहे, जान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.